या नतद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे. वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत.
<laughs> हॅलो.
आजपर्यंत वापर करून घेतला.
हा, त्यांचा वापरच केला ना.
अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसेल तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये?
मग तेच तर.
कोणत्या भाषेत बोलत होता? अगदी राज, तू सगळ्यांची शाळा काढली, मला एकेच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मोदींची शाळा कोणती?
हं.
सगळ्यात उच्च शिक्षित आहे.
रडतोय तो अक्षरशः.
रडतात ना.
पण हे जे काय यांची मध्यंतरी मी बोललो ना, भाजप ही अफवांची
रडायला आलं ना पण
आल्यापासून राज ठाकरे रडतात आल्यापासून.
फॅक्टरी आहे.
रडतोय रडतोय. वीस वर्ष म्हणजे कशाला म्हणतात भाऊ भाऊ.
मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं.
हा, मग काय.
हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तेदारी नाही. आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्यापेक्षा जास्त कडवट कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत.
<laughs> वा, खरंच आहे ना.
तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय?
मराठा म्हणजे मराठा शेवटी.
अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं, देशद्रोही मातले होते, तेव्हा मुंबईतल्या अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी, शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी व मराठी माणसांनी वाचवलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलत, बातमी आली सगळीकडे, मी इकडे बातम्या आणल्या आहेत.
<laughs> काय झालं?
भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत,
हम्म, ते नाही.
आहोत आम्ही गुंड. न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये. आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच. पण हे सगळे राजकीय वाडगे, देवेंद्र फडणवीसांचे आजचं वक्तव्य म्हणजे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला सका पाटलांनी केलेलं एक वक्तव्य आठवते. हे असेच तेव्हाचे, म्हणजे जो दिल्लीत बसतो त्याचे पाय चाटणारे इथले राज्यकर्ते असतात ते, त्यांना मी बाडगे म्हणतोय, त्यांना मी बाडगे म्हणतोय. कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई आपल्याला आपण मिळवली, आपण म्हणजे आपण मराठी माणसांनी. तेव्हाही तत्कालीन जे सत्ताधारी होते, होय अगदी काँग्रेस होतीच ना तेव्हा सत्तेवर, मुंबई मराठी माणसाला द्यायला तयार नव्हती. आणि तेव्हा सुद्धा एक मराठी माणूस म्हणजे आज जे बोलतात ना आम्ही मराठी नाहीत का, अरे तुम्ही नुसतं नावाने मराठी आहात, तुमच्या अंगात मराठी रक्त आहे की नाही आता तपासावं.